नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांचं आपल्या आपल्या अकाउंट लेक्चर सिरीजमध्ये स्वागत आहे. एकदा ऑडिओ आणि व्हिडिओ सर्वांना क्लिअर आहे का? एकदा कमेंट टाकावी आणि फास्ट कमेंट टाकावी असेल तर आपण चालू करूयात. येस, हो म्हणताय, मग टेन्शन नाही आहे, चालू करून देतो आपण आपल्या आजच्या या सेक्शनला. आपलं profit and loss चालू आहे. आजच्या सेक्शनमध्ये आपण प्रॉफिट अँड लॉसचे महत्त्वाचे प्रश्न घेणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मला तुमच्याकडून अपेक्षा काय आहे आजच्या सेक्शनमध्ये, तर मला तुमच्याकडून अपेक्षा आहे तुम्हाला चार गोष्टी ओळखता यायला पाहिजे. खरेदी किंमत कोणती आहे, विक्री किंमत कोणती आहे, नफा किती टक्के, तोटा किती टक्के. या चार गोष्टी आत्तापर्यंतच्या शिक्षणावरून तुम्हाला ओळखता यायला पाहिजे, म्हणजे यायलाच पाहिजे. एवढी मला तुमच्या सगळ्यांकडून अपेक्षा आहे. तुम्हाला ओळखता येतील असं गृहीत धरतो आणि आजच्या शिक्षणाच्या ॲडव्हान्सच्या प्रश्नाला चालू करतो. काही ॲडव्हान्सचे असतील, काही बेसिकचे असतील, असं काही नाही. ॲडव्हान्स बेसिक वगैरे काही नसतं. जर तुम्हाला ह्या चार गोष्टी ओळखता आल्या ना, नफा तोटा प्रकरण सर्व क्लिअरच असणार आहे, राईट. चला तर वेळ वाया न घालवता चालू करूयात आजच्या या सेक्शनला. सेक्शनमधला पहिला प्रश्न आपण चालू करणार आहोत. बघा काय होईल तर, काय होईल तर बघा बघा बघा, एक छोटासा प्रश्न असणार आहे. या प्रश्नाला सोडून आपण चालू करायचं आहे. एका रोपट्याच्या कुंडीला 600 रुपयाला विकल्याने मेरिलला 25% तोटा होतो. 15% नफा कमवण्यासाठी मेरिलला ती कुंडी किती किमतीस विकली पाहिजे? हळूहळू स्टेप बाय स्टेप आपण लेवल वाढवत जाणार आहोत. एकदम बेस्ट प्रश्न आजच्या सेक्शनमध्ये होणार आहेत. चला फास्ट या प्रश्नाला सोडवायचं आहे आणि पटापट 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 कमेंट टाकायचे आन्सर, राईट. 600 रुपयाला विकल्याने मेरिलला 25% तोटा होतो. आता तुम्हाला मला वाटतं शॉर्टकट तुम्ही सोडवू शकता, राईट. 600 रुपयाला विकल्याने 25% तोटा व्हायला म्हणजे 75% ही त्या वस्तूची कोणती किंमत व्हायली रे? तर तुम्ही म्हणाल सर त्या वस्तूची विक्री किंमत आमची 75% व्हायली. किती टक्के? 75%, राईट. आणि 600 रुपयाला विकल्याने म्हणले याचा अर्थ आमची ही कोणती किंमत आहे? सेलिंग प्राइस आहे, कॉस्ट प्राइस आहे, म्हणजेच विक्री किंमत आहे. 75% बरोबर 600 रुपये. कोणती किंमत? विक्री किंमतच. 15% नफा कमवण्यासाठी मेरिलला ती कुंडी किती किमतीवर विकली पाहिजे? किती कमवायचा आहे नफा? 15%. 15% नफा कमवायचा आहे याचा अर्थ 100वर 15, 100वर 15 म्हणजेच 115%. 115% बरोबर किती? राईट. बस तुम्ही काय करणार आहात तर तिरकस गुणाकार, याचा गुणाकार याच्यासोबत, याचा गुणाकार याच्यासोबत. 115 गुणिले 600 भागीला कोण? 75 बरोबर. कोणे भाग जातोय सर? 5ने भाग जातोय, देऊन टाकूत. अजून 25ने जातोय असं वाटतं, 25ने जात. 25 एक 25, 25 त्रिक 75, 25 दोन्ही 50, उरले 10, 25 चौक 100, परत भाग जातोय देऊयात. 3 1 3, 3 8 24. तुमच्याकडे कोण राहिले? 115 गुणिले 8 राहिलेत, बरोबर. 8 पंचे 40 0, अच्छा आले 4, 8 1 8, 8 आणि 4 12 2, हातचा आला 1, 8 1 8 आणि हातचा आला 1, 920 रुपये. ही तुमची कोणती किंमत असावी लागेल? विक्री किंमत असावी लागेल. कशी? तर 15% नफा घेऊन. ऑप्शनमध्ये आहे का? येस, ऑप्शन नंबर 2 हे तुमचा आन्सर असावं लागतंय. ऑप्शन नंबर 2 हे तुमचा आन्सर असावं लागतंय. बोला. अरे वा, खूप जणांचा आन्सर सुद्धा आला होता. चालतंय, हे डन आहे. सोपा होता आणि अशा टाईपचे प्रश्न आपले झाले सुद्धा होते, त्यामुळे काय अडचण नाही. आपल्याला थोडी थोडी लेवल वाढवत जायची आहे, त्यामुळे मी step by step step by step नेतोय तुम्हाला. <coughs> सोडवा बरं या प्रश्नाला. रोहितने 15 रुपये प्रति डझन, 15 रुपये प्रति डझन या दराने 4 डझन केळी आणि 10 रुपये प्रति डझन या दराने 2 डझन केळी. इथे किती डझन घेतले? 4 डझन घेतले. इथे 2 डझन केळी विकत घेतली. विकत घेतली, घेतली याचा अर्थ ह्या ज्या दोन किमती दिल्यात ह्या तुमच्या खरेदी किमती आहेत बरं का, विक्री किमती नाहीत. विकली असं म्हणलं तर विक्री किंमत, विकत घेतली म्हणलं तर विकण्यासाठी खरेदी केली असा त्याचा अर्थ घ्यायचा असतो. म्हणजे ही खरेदी किंमत आहे 15 रुपये आणि 10 रुपये, राईट. त्याने ती सर्व केळी विकून 20% नफा कमवला, तर त्याने ती केळी प्रति डझन किती किमतीस विकली असेल? प्रति डझन म्हणजे प्रत्येक डझनला किती रुपये भेटले असेल हे काढायचं आहे. प्रश्न समजून सांगून झालाय, तुम्ही आन्सर काढण्यास रेडी राहा आणि आन्सर काढा. ऑप्शन दिलेले आहेत तुम्हाला ऑप्शनमध्ये. बघा बघा, रोहितने 15 रुपये प्रति डझन म्हणजे 15 रुपये 12 केळी घेतलेत प्रति डझन. आता या प्रश्नात तेवढं काही टेन्शन नाही ना. 15 रुपये प्रति डझन असे किती डझन घेतलेत? 4 डझन घेतलेत. थोडंसं फोडून सांगतोय मी मुद्दाम. म्हणजे किती रुपये दिले असेल त्याने? 60 रुपये ना, 15 चौक 60 रुपये, एवढे रुपये त्याची खरेदी किंमत आहे. 60 रुपये खरेदी किंमत आहे. किती किती डझनची? 4 डझनची, 15 रुपये डझन याप्रमाणे खरेदी किंमत. आता नंतर काय केलंय? 10 रुपये प्रति डझन, 10 रुपये प्रत्येक डझनला. तर किती डझन आणलेत? 2 डझन आणलेत. किती रुपयाचे झाले असेल? 10 रुपयाला डझन भर भेटतात, 2 डझन किती रुपयाचे? 20 रुपयाचे, राईट नाही? तुम्ही नाही का मार्केटमध्ये गेले की पहिल्यांदा विचारता काय डझन दिलेत, त्यामध्ये 15 रुपये डझन, 15 रुपये डझन, 15 रुपये डझन, मग 4 डझन घेऊन आले, घेतले, 60 रुपयाचे झाले. थोडंसं पुढे गेलं की शेजारचा ओरडायला लागला ना, 10 रुपये डझन, 10 रुपये डझन. तुम्हाला वाटलं अरे त्यानं तर 15 दिलं आपल्याला, हे 10 द्यायला तर घेऊन टाकू अजून थोडेफार, तर 10 रुपये डझन ना अजून तुम्ही 2 डझन घेतले. तुम्ही टोटल किती डझन घेतलेत? तर 4 आणि 2 6 डझन घेतलेत. एकदम छोट्या छोट्या गोष्टी सांगतोय ना. किती रुपयात घेतले? तर 60 आणि 20 80 रुपयात घेतलेत, बरोबर ना. तुम्ही 6 डझन केळी किती रुपयात घेतलेत? 80 रुपयामध्ये घेतले असं आपल्याला म्हणावं लागणार आहे, राईट. इतकं झालं.
आता काय केलं त्याने 80 रुपयात 6 डझन केळी घेतली, पण त्याने ती सर्व केळी विकली. सर्व केळी विकून 20% नफा कमवला. 20% नफा कमवला याचा अर्थ त्यानं खरेदी किंमत किती रुपये? 80 रुपये. या 80 रुपयावर 20% नफा कमवलाय म्हणजे नेमकं किती रुपये कमवले, किती रुपयाला त्याने विकले असेल? आपला तो फॉर्म्युला आठवत असेल तुम्हाला, खरेदी किंमत गुणिले 100वर वाढ किंवा घट, राईट. मग तुम्ही काय करणार आहात सर, 80 रुपये ही खरेदी किंमत आहे, 100वर त्यानं 20% नफा कमवलाय म्हणजे त्या वस्तूची विक्री किंमत 120% आहे. याला सॉल्व्ह केल्याच्या नंतर तुम्हाला विक्री किंमत भेटणार आहे. कोणती किंमत भेटणार आहे? विक्री किंमत. 80 रुपयाची केळी आहेत, 20% नफा कमवलाय म्हणून 120 केलाय आणि 100वर कमवलाय म्हणून 120 केलंय. जर तोटा झाला असता तर 80 घेतला असतं. याला सॉल्व्ह केल्यावर आपल्याला कोणती भेटेल? विक्री किंमत भेटेल. कशाची विक्री किंमत भेटेल? 6 डझन केळींची विक्री किंमत, राईट. चल सॉल्व्ह करूयात. सर हा एक शून्य, हा एक शून्य कट, हा एक शून्य, हा एक शून्य कट, 12 8 96 रुपये. म्हणजे 96 रुपये ही आमची कोणती किंमत भेटले? 96 रुपये ही आमची विक्री किंमत भेटले, बरोबर. 96 रुपये विक्री किंमत भेटली, पण ही 96 रुपये विक्री किंमत किती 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 डझनची आहे? 6 डझनची. 96 रुपये विक्री किंमत 6 डझनची आहे. आपल्याला विचारले प्रति डझन, राईट. मग मला सांगा ना, प्रति डझन किती रुपयाला विकली असेल? तुम्ही 96 रुपयाला विकली तर सोपा येणार आहे, एक डझन बराबर. एवढं लिहित बसायची गरजच नाही ना सर. आम्ही काय केलंय सर, 96 रुपयामध्ये सगळी केळी विकली. किती डझन? 6 डझन, म्हणून 6ने भाग देणार. 6 1 6 उरले 3, 6 6 36, 16 रुपये प्रति डझन, 16 रुपये प्रति डझन अशी किंमत असेल असं मला म्हणावं लागतं, राईट. जमतंय सर्वांना? 100% जमतंय ना? अशा पद्धतीने अशा पद्धतीने अशा पद्धतीने जमलंच पाहिजे. जमल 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 अशी अपेक्षा. शुअर सर. तुम्ही काय केलं पहिल्यांदा, ते 6 डझन केळी किती रुपयात आणली ते पाहिलं, 80 रुपयाला आणली होती. मग 80 रुपयावर 20% नफा म्हणजे 96 रुपयाला विकायला पाहिजे. 96 रुपयाला विकायली, किती केळी विकली? 6 डझन विकली, म्हणून आपण 6ने भाग देऊन टाकला. येस, सर्वजण हो म्हणतात. जेवढे पण लाईव्ह आहेत सगळ्यांनी कमेंट टाकत चला, म्हणजे तुम्हाला बऱ्यापैकी लक्षात आले असं मला कळतंय. ठीक, बघूयात बरं. हां, याच्याकडं बरं चालेल, चला आलाय प्रश्न तर हा घेऊन टाकूयात. घ्या घ्या. एका विशिष्ट संख्येच्या वस्तू 150 किमतीला 3 प्रमाणे खरेदी केल्या. म्हणजे 3 वस्तू किती, 3 वस्तू जर मला खरेदी करायची असेल, त्या कोणत्याही वस्तू असेल, तिला किती रुपयाला खरेदी करतो मी? 150 रुपयाला, म्हणजे 50 रुपयाला एक वस्तू झाली ती. आणि 180 रुपये किमतीला 4 याप्रमाणे विकल्या. आता ही 150 रुपये तुमची कोणती किंमत आहे? खरेदी किंमत आहे. आणि 4 वस्तू किती रुपयाला विकल्या त्याच्यापैकी? 180 रुपयाला. 180 रुपये ही कोणती आहे तुमची विक्री किंमत आहे. किती वस्तूची? 4 वस्तूची. तर नफा किंवा तोट्याची टक्केवारी सांगा. नफा किंवा तोट्याची टक्केवारी सांगा. तुम्ही मार्केटमध्ये गेले, दुकानदारांना तुम्हाला सांगलं 3 वस्तू 150 रुपयाच्या आहेत, तर मला तुम्ही प्रत्येकाने बोला बरं, एक वस्तू किती रुपयाची असेल? प्रत्येकाने कमेंट टाका, एक वस्तू किती रुपयाची टाका बरं.
अच्छा ऑप्शन बघायचे, टाका ही कमेंट टाका. मार्केटमध्ये गेले, दुकानदार तुम्हाला म्हणला कोणतेही 3 वस्तू घ्या तुम्हाला 150ला लागेल, तर एक वस्तू किती रुपयाला असेल सांगा पटापट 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 सांगा. एक वस्तूची खरेदी किंमत किती असेल? हां राईट राईट, सगळ्यांनी सगळ्यांनी लाईव्ह लाईव्ह असेल जेवढे असतील त्यांनी पटापट कमेंट टाकायच्या, राईट. म्हणजे सर 50 रुपयात 3 वस्तू भेटायला म्हणजे एक वस्तू 50 रुपयाला भेटेल ना, म्हणजे 50 रुपये एका वस्तूची कोणती किंमत आली, खरेदी किंमत आली. हे झाली आमची एक छोटंसं कन्क्लुजन, आणि हे कन्क्लुजन आपण तोंडी करायला पाहिजे, पण मी लेखी स्वरूपात सांगतोय, काय अडचण नाही. ओके, तर तुम्ही घेऊन आले, तुम्ही 180 रुपयात 4 वस्तू विकायले, 180 रुपयात किती वस्तू विकायले, 4 वस्तू. मग मला सांगा रुपयाला 4 भाग देऊन टाका ना, 180ला 4 भाग द्या, म्हणजे एका वस्तूची आपल्याला विक्री किंमत भेटेल. ही तर खरेदी किंमत झाली ना, म्हणजे आपण काय करणार, 180 रुपयाला कितीने भाग देणार, 4ने. बघा जे रुपये असतील त्याला वस्तूनं भाग दिला, जे रुपये असतील त्याला वस्तूनं भाग दिला, म्हणजे आपल्याला कोणती किंमत भेटत असते त्यांची, जी ही एका वस्तूची किंमत असणार आहे. ठीक, 4 1 4, 4 चौक 16, उरले तर 2, झाले 20, 4 5 20, तर 45 रुपये हे तुमची एका वस्तूची कोणती किंमत आली, विक्री किंमत आली ना. 45 रुपये ही एका वस्तूची कोणती किंमत आली, विक्री किंमत आली. आणि 50 रुपये ही एका वस्तूची कोणती आहे, खरेदी किंमत आहे. मग मला तुम्ही लॉजिकल सांगणार आहे, तुम्ही 50 रुपयाला एक वस्तू खरेदी करून आणली होती आणि तुम्ही 45 रुपयाला ती विकली, तर तुमचा नफा झाला का तोटा झाला, तर तुम्हाला लगेच कळते ना, सर 50 रुपयाची वस्तू 45ला विकलं म्हणजे आमचा तोटा झालाय ना, तोटा झाला म्हणजे नफ्यावाला ऑप्शन कटले, हे नफ्यावाला कटलं, हे पण नफ्यावाला कटलं. आमच्याकडे 2 ऑप्शन आहेत, राईट. काही बी न करता काढू शकतो. सर 50 चे 45 म्हणजे पॉईंटमध्ये आन्सर येणं तर शक्य नाही, पॉईंटमध्ये येणं शक्य नाही म्हणून जे हे पण दुसरं ऑप्शन कटले, पण प्रॉपर काढूयात. बघा प्रॉपर जर काढायचं असेल तर आपण शॉर्टकट काढण्यासाठी मी तुम्हाला 2-3 स्टेप सांगितल्या होत्या, त्या स्टेपपैकी सर 50 रुपये आमची खरेदी किंमत आहे, 45 रुपयाला विकायलोय म्हणजे आमचा 5 रुपये तोटा आहे, 5 रुपये काय आहे, तोटा आहे, बरोबर. 50 रुपये खरेदी किंमत आहे, 50 रुपयाची वस्तू आम्ही 45 रुपयाला विकायलो म्हणजे आमचा 5 रुपये तोटा व्हायला, 50 पैकी 5 रुपये तोटा होतोय, 50 पैकी 5 रुपये तोटा होतो. याला आम्हाला पर्सेंटेजमध्ये करायचं आहे आणि पर्सेंटेजमध्ये करण्यासाठी मी तुम्हाला बेसिक गोष्ट सांगितली की 100 ने गुणायचं असतं, राईट. तर हा एक शून्य, हा एक शून्य कट, 5 1 5, 5 2 10, किंवा हे 5 आणि हे 5 कटले ते 10% राहिले जसे असते तसे, राईट ना. तसंही केलं तरी चालेल. बरं चला आता केलंच आहे तर राहू द्या, 5 2 10 म्हणजे 10% इथं तोटा आहे म्हणून 10% काय तोटाच होईल, म्हणजे माझा या व्यवहारात 10% तोटा झाले. Done done done. आता लेवल वाढत जाणार आहे हळूहळू हळूहळू. तुम्ही काय करता बघूयात. एका वस्तूची खरेदी किंमत 1200 आहे, खरेदी किंमत 1200 म्हणजे खरेदी किंमत खरेदी करून आणले, विक्री किंमत तिच्या खरेदी किमतीच्या, हे 5/4 आहे, हे जे असं आहे ना त्याला असं लिहायचंय 5/4 पट आहे. तर नफा किंवा तोट्याची टक्केवारी शोधा. नफा झाला असेल किंवा तोटा झाला असेल तर टक्केवारी शोधायची आहे. बोला सोडायचे ऑप्शन आहेत तुमच्या सगळ्यांकडे, शोधायचे फास्ट. ऑप्शन नंबर 4 म्हणताय, बर बर, अजून ओके, सगळ्यांचं सेम येत आहे ना. काल आपण या टाईपचे प्रश्न घेतलेत बघा, काल आपण या टाईपचे प्रश्न घेतलेत भरपूर. 25% नफा चालेल, खूप सारे प्रश्न घेतलेत ना आपण काल या टाईपचे. बघा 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 सर, विक्री किंमत तिच्या खरेदी किमतीच्या, हा चा प्रत्यय लागलाय, खरेदी किमतीच्या म्हणजे खरेदी किंमत किती असणार आहे 4, आणि राहिलेली वरची किंमत कोणाची असेल तर राहिलेली किंमत विक्री किंमत असेल. परत सांगतो बघा, काल तुम्हाला गोष्ट म्हणली होती, ज्याला चा प्रत्यय लागतोय ती संख्या छेदामधली. विक्री किंमत तिच्या खरेदी किमतीच्या, खरेदी किमतीच्या 5/4 पट आहे, तर खरेदी किमतीचं प्रमाण 4 असणार आहे, राहिलेलं प्रमाण विक्री किमतीचं असणार आहे. आता खरेदी किमतीचंच प्रमाण असेल, अजून एक शॉर्टकट सांगितली होती, खरेदी किमतीचंच प्रमाण असेल तर खाली छेदात खरेदी किमतीचं असेल तर सरळ सरळ याला गुणिले करून टाका, तुमचं पर्सेंटेज भेटून जातं, असं आपण काल बोललो होतो. आणि आपण काटाकाटी करणं चालू करतोय. 4 1 4, 4 ने 100ला भाग दिला तर 25चा भाग जात असतो, 25 5 किती 125%, 125% ही आमची कोणती किंमत असेल, विक्री किंमत असेल. <coughs> म्हणजे शंभरावर वाढ किती, तर शंभरावर वाढ 25% वाढ, वाढ म्हणजेच काय रे बाबांनो, वाढ म्हणजेच काय रे, वाढ म्हणजेच काय रे, तर नफा. डन डन डन, नफा कुठे, ऑप्शन नंबर 4, 4. क्लिअर. चला हे घ्या, व्यवस्थित सोडवा, व्यवस्थित ऑप्शन काढा. एक वस्तू 19.50 किमतीला विकून, विकून विकून म्हणजे ही 19.50 रुपये तुमची विक्री किंमत आहे, विकून शब्द आलाय ना. एका व्यक्तीला 30% नफा होतो, 30% नफा होतो याचा अर्थ विक्री किंमत 130% झाली पाहिजे. 40% नफा कमवण्यासाठी म्हणजे आता आमचा विक्री किंमत 40% करायची, 140% करायची आहे, त्याने विक्री किंमत किती वाढवली पाहिजे, विक्री किंमत किती वाढवली पाहिजे, हा प्रश्न महत्वाचा आहे, किती वाढवली पाहिजे, काढायचा आन्सर. चला सोडूयात, चला सोडूयात. सर एक वस्तू 19.50 रुपये किमतीला विकली त्यावेळेस एका व्यक्तीला 30% नफा होतो, 30% नफा होतो म्हणजे 130% ही आमची त्या वस्तूची कोणती किंमत झाली पाहिजे, विक्री किंमत झाली पाहिजे, राईट. विकले किती रुपयाला विकली, 19.50 पैशाला.
राईट. ही आमची कोणती किंमत आहे? विक्री किंमतच आहे, पण ही रुपयामध्ये आहे आणि ही पर्सेंटेजमध्ये आहे. आमची इच्छा आहे आता 140% नफा व्हायला पाहिजे होता, म्हणजे 40% नफा व्हायला पाहिजे होता, म्हणजे विक्री किंमत आमची 140% असणार आहे. किती रुपये? याचा गुणाकार याच्यासोबत, याचा गुणाकार याच्यासोबत. राईट राईट राईट, डन. मग आम्ही काय करणार आहात सर, 140 गुणिला 19.50 भागाकारात कोण 130. पहिल्यांदा पॉईंट उडवायचा आहे, पॉईंट उडवायचा आहे तर पॉईंट नंतर दोन संख्या आहेत तर खाली 2 शून्य वाढले पाहिजे. 140 गुणिला 19.50, कुछ किया है तो कुछ देना पडेगा, कुछ किया है तो कुछ देना पडेगा. या नियमानुसार पॉईंट नंतर ज्या दोन संख्या आहेत त्यांच्या बदल्यात छेदामध्ये आपण 2 शून्य वाढवणार. राईट, वाढवले. काटाकाटी करणं चालू करून द्यायची. हा एक शून्य व हा एक शून्य कट, हा एक शून्य आणि हा एक शून्य कट. राईट. वर भाग जातोय का अजून कोणाला, तर जातोय तर देऊन टाकूयात. <coughs> 13 1 13, वरचा शून्य जशाच तसा. 13 1 13, 19 मधले 13 गेले राहिले 6, 13 5 65. परत भाग जातोय तर भाग देऊन टाकूयात. कोण कोण राहिले बघा तुमच्याकडे, 14 गुणिले 15 भागिले कोण 10. काटाकाटी करूयात. 5 त्रिक 15, 5 2 10, बे 1 बे, बे 7 14, 7 त्रिक 21 रुपये, 7 त्रिक 21 रुपये. 140% म्हणजे 21 रुपये आले, म्हणजेच ही तुमची कोणती किंमत आहे, विक्री किंमत आहे. राईट, डन आहे, डन आहे, डन आहे. सर प्रश्नाचा आन्सर बरोबर 100% काढलाय. 2 दिवस जाम खुश होतो, आन्सर की येईपर्यंत जाम खुश होतो. आन्सर की आली, आयोगाने आन्सर चुकीचं दिलं, आयोगाला चुकीचं ठरवायला लागलोय की 21 रुपये ऑप्शनमध्ये असताना आन्सर का लिहिलं नाही, कारण आमचं 21 रुपये ऑप्शन चुकीचं आहे. कारण आपल्याला काय विचारलं, विक्री किंमत किती टक्क्याने वाढवली पाहिजे. अरे हा शब्द महत्वाचा आहे ना, ऑलरेडी मी बोललोय ना, वाढवायची किंमत किती रुपयाने वाढवायची, किती रुपयाने वाढवायची. अरे मला सांगा, अगोदर 19.50 होती, म्हणजे 19.5 रुपये होती ना सोप्या भाषेत, आणि आता किती झाली, 21 रुपये झाले ना, म्हणजे 19.5 पासून 21 रुपयापर्यंत किती रुपयाची वाढ करावी लागली, तर सर 1.5 रुपये म्हणजे 1.5 रुपयाची वाढ करावी लागली. म्हणजे माझा आन्सर ऑप्शन नंबर 3 असून चालणार नाही, मला ऑप्शन लिहावं लागेल 1.5 रुपये वाढ असं लिहावं लागतंय. हा नेक्स्ट रीड नाही केलंय ना, तेच ना, मग खुशीवर पाणी फिरून जातं आपण अधुरं काम केलं की चालतंय. त्यामुळं कधीही प्रश्न सेंटेन्स व्यवस्थित वाचायचे, काय विचारलं तर. ते तरी बरं आहे मी होतो म्हणून मी खाली ऑप्शन टाकलं. माझा आन्सरवाला किती नंबरला आहे, 2 नंबरला आहे, आणि तुम्ही तरी 2 नंबरचं सोडून तिसऱ्या नंबरकडे गेले.
यामुळं माझं सांगणं असेल प्रश्न व्यवस्थित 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 वाचायचा. अँसर आल्याच्या नंतर 2 सेकंद एकदा शेवटचा सेंटेन्स बघून घ्यायचं की नेमकं काय, प्रश्नामधलं शेवटचं सेंटेन्सच महत्वाचं असतं, पाहून घ्यायचं कधी पण आहे ना. म्हणजे आपल्या खुशीवर पाणी फिरवायचं नाही. मी जसं नेहमी सांगत असतो की असं आलेलं अँसर जर आपलं चुकलं तर याच्या एवढं दुःख कोणाचं हृदय तुटल्याच्या नंतर पण होत नाही, कारण अँसर काढून पण चुकलेलं असते ना. त्यामुळं कधीच अशी चूक करायची नाही. कर्माचे फळ आहे ना. चालतंय, चल चालायचं नेक्स्ट प्रश्नाकडे. इथून पुढे तुम्ही चूक करणार नाही अशी अपेक्षा. नेक्स्ट प्रश्नाकडे चालायचंय का? घ्या, हा एक घ्या. साखरेची किंमत 20% कपात केल्यास, साखरेच्या किमतीत 20% कपात, कपात म्हणजे कमी केल्यास किंवा घट केल्यास, खरीददारास 160 रुपये किमतीमध्ये 2.5 किलोग्राम जास्त साखर मिळते. 2.5 किलोग्राम जास्त साखर मिळू शकते. तर प्रति किलोग्राम असलेली साखरेची मूळ किंमत, मूळ किंमत म्हणजेच कोणती किंमत आहे? खकी, खरेदी किंमत, कॉस्ट प्राइस शोधा. ऑप्शन दिलेले आहेत तुम्हाला 4. मला वाटतं या प्रश्नावर जास्त वेळ वाया घालवू नको, सोपा प्रश्न आहे. सर 20% कपात केली म्हणजे 100% 20% कपात केली, 20%वरच बोलूयात ना. 20% कपात केली किमतीमध्ये की साखर एवढी वाढली आपली, जास्त साखर मिळाली ना. किंमत 20% कमी केली, साखर तेवढी जास्त भेटायली. किंमत 20% कमी केली, साखर तेवढी जास्त मिळाली. म्हणजे 20% बरोबर किती टक्के साखर जास्त, किती किलोग्राम साखर जास्त मिळाली? 2.5 किलोग्राम साखर जास्त मिळते, राईट ना. कारण पैसे तेवढे कमी लागले आणि साखर तेवढी वर चालली. 20% जर कमी झाले तर साखर तेवढी जास्त भेटणार ना. म्हणून आम्ही म्हणणार आहोत 20% बरोबर 2.5 किलोग्राम, तर 100% साखर म्हणजे किती? 100% साखर म्हणजे किती? इथं पैसे नाही भेटणार, हे किलोग्राम आहे, साखर 2.5 किलोग्राम आहे. 2.5 रुपये साखर आहे का? नाही, 2.5 किलोग्रामची साखर आहे. यांचा तिरकस गुणाकार केला तर उत्तर भेटून जाईल. किती पट आहे? 5 पट आहे, त्याची 5 पट करून करा, राईट. सर 20% म्हणजे 2.5, तर 100% म्हणजे किती? 100% म्हणजे किती हे काढण्यासाठी तुम्ही 5 पट केलं तरी चालेल किंवा तुम्ही असं तिरकस गुणाकार केला तरी चालेल. 2.5 भागाकार कोण 20, एक पॉईंट खाली वाढवा, दशांश उडणार आहे ना. कुछ किया है तो उसके बदले में कुछ देना पडेगा. तर भागाकार किती असले पाहिजे? 200 असावे लागतील, कारण पॉईंट नंतरचा एक शून्य याच्यावर वाढवून टाकलाय. काटाकाटी करणं चालू करतोय. हे 2 शून्य, हे 2 शून्य कटले. 25ला 2ने भाग दिला तर 25 4 ते 12.5, हे किलोग्राममध्ये होतं तर हे पण किलोग्राममध्ये येणार, बरोबर. म्हणजे टोटल साखर, एकूण साखर किती आणली आपण 160 मध्ये? 160 मध्ये किती आणली? 12.5%.
सॉरी 12.5 किलोग्राम, टक्के नाही, किलोग्राम म्हणायचं त्याला, टक्के म्हणायचं नाही. एकूण साखर किती आहे? 12.5 किलोग्राम आहे असं मला म्हणावं लागतंय. म्हणजे 160 रुपयामध्ये 12.5 किलोग्राम साखर आली. 12.5 किलो म्हणा, सरळ सोप्या भाषेत आहे ना, ते ग्राम ग्राम नको. सर 160 रुपयात 12.5 किलो साखर येईल, पण त्याच्यामध्ये 2.5% साखर जास्त आलेली आहे ना. 160 मध्ये 2.5% साखर जास्त आले असेल तर ते 2.5% मायनस कर, सॉरी टक्के नाही रे, किलो रे, टक्के नाही किलो, हा सॉरी, एक्स्ट्रीमली सॉरी, टक्के नाही किलोग्राम मध्ये 2.5 किलो साखर जास्त आले. 12.5 मध्ये 2.5 किलो साखर जास्त आली असेल तर मुळात साखर किती होती? मुळात साखर किती आली असती? तर मूळ साखर किती आली असती? 10 किलो आली असती. सर 20% जास्त साखर भेटल्यामुळं 12.5 किलो साखर येईल. मुळात साखर किती आली असती 160 मध्ये? 10 किलो आली असती. तर आपल्याला मूळ साखरची किंमत किती आहे? मूळ किंमत बराबर, मूळ किंमत तर बदलणार नाही ना, तीच आहे ना 160 रुपये. मग मला सांगा 10 किलोग्रामसाठी जर आपण 160 देत असेल तर एका किलोग्रामसाठी किती रुपये देईल? तर तुम्ही 10 आणि 60ला भाग दिला, 160ला भाग दिला, किती रुपये देईल? 16 रुपये प्रति केजी. म्हणजे माझी या साखरेची मूळ किंमत किती होती? 16 रुपये प्रति केजी होती असं मला म्हणावं लागतंय. राईट, ऑप्शन नंबर 1 टाकला काय सगळ्यांनी व्यवस्थित? यस, डन म्हणतायत ऑप्शन नंबर 1. 15 12 20 नाही. राईट, परत एकदा सांगतो सर, 20% प्राइस कमी करायला आणि तेवढी जास्त साखर भेटेल, म्हणजे तेवढ्या पैशात तेवढी जास्त भेटेल ना. म्हणजे 20% बरोबर 2.5 किलोग्राम, तर 100% बरोबर किती? टोटल जेवढी साखर मिळाली तेवढी. 100 गुणीला 2.5 केले, 100 गुणीला 2.5 केले, 20 न भाग दिलाय, माझं उत्तर आले 12.5 किलो. 12.5 किलो म्हणजे जी मूळ साखर भेटली असती ती साखर आणि जी वाढून भेटली ती साखर दोन्ही मिळून 12.5%. आता वाढून साखर किती मिळाली? वाढून मिळाली 2.5 किलो साखर. मिळालेली 2.5 किलो साखर या 12.5 मधून 2.5 किलो मायनस करून टाकले, भेटले 10च. भेटले किती? 10च. म्हणजे 10 किलोग्राम साखर मुळामध्ये आली असती किती रुपयामध्ये? 160 रुपयामध्ये. मग 160 रुपयात जर 10 किलो आले असती तर 1 किलो किती रुपयाला? 16 रुपयाला. संपलं माझं आन्सर. हो म्हणतायत एका व्यक्तीने एका शर्टची किंमत, एका शर्टची विक्री 4% तोट्याने 960 रुपये किमतीला केली. 4% तोट्याने विक्री केली, 960ला विकली. 960ला विकली याचा अर्थ ही विक्री किंमत आहे. कोणती विक्री किंमत आहे? 4% तोट्याने म्हणजे 96%. तो 20% नफ्याने एक स्वेटर आहे, हे शर्ट आहे, हे स्वेटर आहे, 840 किमतीला विकतो. 840 रुपये किमतीला विकतो. विकतो म्हणलं म्हणजे ही सुद्धा स्वेटरची विक्री किंमत आहे.
आणि 20% नफ्याने विकतोय. नफ्याने विकतोय याचा अर्थ किती टक्के विक्री किंमत? 120%. तर त्याचा निव्वळ नफा किंवा निव्वळ तोटा किती असेल? निव्वळ नफा किंवा निव्वळ तोटा किती असेल काढायचं आहे आणि कमेंट करून टाकायचं आहे. तुम्हाला पहिल्यांदा काय करावं लागेल, ज्यांना जमत नसेल त्यांच्यासाठी सांगतो. तुम्हाला पहिल्यांदा शर्टची खरेदी किंमत शोधावी लागेल. विक्री किंमत शर्टची पण माहित आहे आणि स्वेटरची सुद्धा विक्री किंमत माहित आहे. म्हणजे दोघांच्या खरेदी किमती तुम्हाला शोधाव्या लागतील. खरेदी किमती सापडल्या म्हणजे निव्वळ नफा ऑटोमॅटिक सापडून जाईल. या प्रश्नामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय, तर सुरुवातीला दोघांच्या खरेदी किमती शोधा. दोघांच्या काय शोधा? खरेदी किमती शोधा. खरेदी किमती शोधण्यासाठी मला सांगा, आपण शर्टबद्दल पहिल्यांदा बोलूयात. कोणाबद्दल बोलूयात? शर्टबद्दल बोलूयात. शर्टची खरेदी किंमत शोधतोय आपण. खरेदी किमतीचा म्हणजे आपला बेसिकचा फॉर्म्युला त्याच्यानुसार काढूयात. सर खरेदी किंमत बरोबर खरेदी किंमत गुणिला 100वर 4% तोटा होतोय. 4% तोटा होतोय म्हणजे 96% तिची विक्री किंमत आहे. इथं विक्री किंमत लिहित असतो तर विक्री किंमत किती दिलेली आहे? 960 रुपये, राईट. शर्टची खरेदी किंमत बरोबर 4% तोटा होतो म्हणजे 100वर 4% लिहिले, बरोबर विक्री किंमत लिहित असतो 960ला विकली असं म्हणत असतो, राईट. हे झाले शर्टबद्दलचं, काढून घ्या शर्टबद्दलचं. सर कॅल्क्युलेशन करत असताना 100 तिकडे जाणार गुणाकारात, 96 तिकडे जाणार भागाकारात. तर खरेदी किंमत बरोबर काय, भागाकारातले 100 इकडे गेल्यास गुणाकारामध्ये जाणार आहेत, गुणाकारातले 96 इकडे आल्यास भागाकारामध्ये जाणार आहे. काही नाही जमलं तर गरिबी दाखवायची नाही, 2 पासून सुरू करायचं नाही. 96 1 96, 96 1 96, वरचा 0 जशाच तसा. 100 गुणिले जर 10 केले तर 100वर 1 0 वाढणार, म्हणजे 1000 रुपये ही तुमची कोणती किंमत असेल? खरेदी किंमत असेल. कोणाची खरेदी किंमत असेल तर शर्टची खरेदी किंमत 1000 रुपये असेल, राईट. शर्ट आणला होता 1000 रुपयाला, 960ला विकला, 4% तोटा झाला, राईट. शर्ट 1000 रुपयाला. याचप्रमाणे एकदम बेसिक सांगतोय, याच्यापेक्षा बेसिक काहीच नाही आहे. स्वेटर आणले 840 किमतीला विकलंय म्हणते, म्हणजे आपल्याला स्वेटरची खरेदी किंमत काढावी लागेल. स्वेटरची खरेदी किंमत गुणिला 100वर नफा व्हायला का तोटा व्हायला रे? 20% नफा, 20% नफा म्हणजे 120 आणि विक्री किंमत किती आहे? 840, राईट. याला सॉल्व्ह केल्यावर आम्हाला जेही भेटणार आहे ते आमच्या स्वेटरची खरेदी किंमत असणार आहे. सॉल्व्ह करूयात. सॉरी, अरे इथं बरोबरच चिन्ह पाहिजे ना, कसं काय गुणाकाराचं चिन्ह लिहिलंय, गुणाकाराचं चिन्ह कसं काय दिलंय?
840 रुपये ना. सर स्वेटरची खरेदी किंमत बरोबर 840 भागाकारातले 100 तिकडे गेल्यास गुणाकारात, भागाकारात कोण 120. कटाकटी करूयात, 0 0 कटला, 12 1 12, 12 7 84, 100 गुणिला 7 किती 700 रुपये. 700 रुपये ही आमच्या स्वेटरची कोणती किंमत भेटले? खरेदी किंमत भेटले. म्हणजे या प्रश्नामधले तुम्हाला शर्टची खरेदी किंमत आणि स्वेटरची खरेदी किंमत भेटली, दोघांची मिळून खरेदी किंमत किती असेल? दोघांची मिळून कोणाकोणाची? स्वेटर आणि शर्ट, शर्ट प्लस कोण प्लस कोण स्वेटर, स्वेटर स्वेटरचे किती आले? 700 रुपये आले ना. स्वेटर लिहितोय का मी? चालते, काय हरकत आहे. शर्ट आहे 1000 रुपयाला, स्वेटर आहे 700 रुपयाला, दोन्ही मिळून होईल 1700 रुपये. 1700 रुपये हे दोघांची कोणती किंमत आली? खरेदी किंमत. खरं तर हे एवढं लिहित बसायची गरजच नको ना, तुमचं डायरेक्ट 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 कळायला पाहिजे ना. सर 1000 रुपयाला शर्ट आणलं, 700 रुपये स्वेटर आणलं, दोन्ही मिळून 1700 रुपयाला आणलं आणि दोन्ही मिळून विकलं कितीला? हा लिहिलं लिहिलं, दोन्ही मिळून विकलं कितीला? तर सर पहिलं तुम्ही हे विकलं 960ला आणि स्वेटर विकलं 840ला, राईट. सर एक विकलं 960ला, दुसरं विकलं 840ला, आम्हाला विकून पैसे किती भेटाले? 0 6 4 10 0, हातचाला 1 9 9 18, 1800 रुपये भेटाले. किती रुपये भेटाले? 1800 रुपये. 1700 रुपयाची वस्तू तुम्ही 1800 रुपयाला विकायले म्हणजेच तुम्हाला किती रुपये जास्त भेटाले? 100 रुपये जास्त. 100 रुपये जास्त म्हणजे तुमचाच फायदा, फायदाच म्हणजेच काय नफा, म्हणजे तुमचा आन्सर किती? 100 रुपये. 100 रुपये. तुमच्या मनामध्ये जर हे चालू असेल सर आम्ही परीक्षेला एवढं कधी करू, तर एवढं करायचंच नाही राजांनो. परीक्षेला एवढं काढलं 1000 रुपये, एवढं भेटलं 1700 रुपये, 1000 आणि 7 700 झाले 1700 रुपये. 1700च्या वस्तू विकायला 1800ला, पटापट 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 करून टाकायचं, पटकन तोंडी आन्सर काढून टाकायचं, बरोबर ना? एवढं करत बसायचं नाही. मी हे फक्त एक्सप्लेन करतोय, तुमची प्रॅक्टिस परफेक्ट करून घेतोय, म्हणून मी ह्या असं सगळं डिटेलमध्ये लिहित बसतोय. तुम्ही परीक्षेला एवढं डिटेलमध्ये लिहित बसायचंच नाहीये, नाही तर म्हणाल सर आम्ही कधी करणार.